पी एफ म्हणजेच प्रॉव्हिडंट फंड याच्याबद्दल वेगळं काही सांगायचं गरज नाही आहे, कारण प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे कोणी जॉब करतात, नोकरी करतात, त्यांना प्रॉव्हिडंट फंडबद्दल प्रॉपरली माहिती असतेच. तर त्याचा फायदा काय आहे? तर थोडक्यात म्हणजे ठराविक हिस्सा म्हणजे तुमच्या बेसिक सॅलरीच्या बारा टक्के अमाऊंट असते, ती तुमच्या पेमेंटमधनं कट करून प्रॉव्हिडंट फंडमध्ये जमा केली जाते. परंतु त्याचा फायदा डबल असा असतो की तेवढीच अमाऊंट म्हणजे बारा टक्के तुमच्या कंपनीचे काय ओनर आहेत, एम्प्लॉयर, त्यांच्याकडून देखील तेवढाच बारा टक्के हे जमा करावं लागतात प्रॉव्हिडंट फंडमध्ये, म्हणजे टोटल तुमचे चोवीस टक्के होतात. तर डबल फायदा आहे तुम्हाला. हा भविष्याचा निधी जो आहे तो तुमच्या फायद्याचा असतोच. आता जे जॉब करतात त्यांना माहितीच आहे प्रॉव्हिडंट फंड म्हणजे काय आहे किंवा त्याचा वापर कसा करायचा, त्याचा फायदा काय आणि तो विड्रॉ कसं करायचा. ई पी एफतर्फे एक नवीन ऑप्शन आज लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये यू ए एन नंबर जो काय आपला युनिव्हर्सल अकाउंट नंबर असतो पी एफचा, प्रत्येक वेळेस तुम्ही कुठेही जॉब नवीन करता तेव्हा कंपनीमार्फत, एम्प्लॉयरमार्फत तो यू ए एन नंबर तयार केला जातो. परंतु ई पी एफमार्फत आत्ता एक असं एक ऑप्शन आलेलं आहे ज्याच्यामध्ये जो काही यू एन नंबर नवीन तयार करताना, म्हणजे फर्स्ट टाईम तुम्ही जर कुठल्या कंपनीत जॉब करणार असाल आणि तुम्हाला यू एन नंबर बनवायचा आहे तर तुम्हाला स्वतः बनवावा लागणार आहे, कंपनी बनवणार नाही आहे. त्यामुळे कुठल्याही कंपनी तुम्ही जर फर्स्ट टाईम जॉबला गेलात तर तुम्हाला तिथं लगेच सांगितलं जातं आधी तुमचा यू एन नंबर बनवून घ्या. तर लक्षात घ्या, यू एन नंबर तुम्ही स्वतः बनवू शकता घरी बसून, कुठे जायची गरज नाही आहे. त्याबद्दलचाच आपला आजचा व्हिडिओ आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यू एन नंबर तुम्ही घरी बसून मोबाईलवरून कसं बनवू शकता ते देखील बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. सर्वात प्रथम हा यू एन बनवण्यासाठी एक पॉईंट लक्षात घ्या, यू एन हा फक्त मोबाईल नंबरवरून सध्या बनवला जातो. लॅपटॉपची त्याला गरज नाही म्हण म्हणण्यापेक्षा लॅपटॉपवरून तो निघतच नाही आहे. तुम्ही लॅपटॉप किंवा पी सीवरून जरी लॉग इन करायचा प्रयत्न केला तिथं क्लिअरली मेन्शन येतं, नवीन यू एन नंबर बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलवर लॉग इन करा. त्याची प्रोसेस कशी आहे तर सिम्पल आहे. आधी तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे, त्याच्यामधून एक उमंग नावाचा ॲप घ्यायचा आहे. उमंग ॲप आपल्या एक शासकीय सर्व योजनांसाठी ॲप आहे, फक्त पी एफसाठीच नाही आहे, बाकी भरपूर योजना आहेत त्याच्यामध्ये, परंतु पी एफचं काम हे त्या उमंग ॲपच्या माध्यमातूनच होणार आहे. उमंग ॲप प्ले स्टोअरवर जाऊन घ्यायचं आहे, सर्च करायचं. त्याचा लोगो असा एक बोट वर केल्यासारखा एक लोगो आहे, जसा आपण वोटर I डीचा लोगो असतो एक उंगली वर केलेला ऑरेंज कलरमध्ये, तो लोगो आहे, तो डाउनलोड करायचा आहे. अजून एक ॲप आहे, फक्त उमंग ॲप डाउनलोड करून तुमचं काम होणार नाही आहे. तुम्हाला Aadhaar face R D service या नावाचं एक ॲप डाउनलोड करायचं आहे. ते देखील तुम्ही प्ले स्टोअरवरून लगेच सर्च करा, आधार फेस आर डी, म्हणजे तुमच्या चेहरा स्कॅन करण्याचं ॲप आहे आधारचं, बायोमेट्रिक ॲप आहे ते, ते डाउनलोड करा. पण लक्षात घ्या, ते इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला ॲपच्या लिस्टमध्ये कुठेही ते ॲप दिसणार नाही आहे, कारण ते बॅकग्राऊंडला प्ले होतं ॲप, कारण बायोमेट्रिक सर्व्हिस आहे ती. हे दोन्ही ॲप घेतल्यानंतर तुम्हाला उमंग ॲपवर यायचं आहे.
उमंग ॲपवर आल्याबरोबर तुम्हाला एक रजिस्ट्रेशनचं ऑप्शन लगेच विचारेल. तुम्ही फर्स्ट टाईम उमंग जर ॲप ओपन केलं, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन हा ऑप्शन तुम्हाला दिसेल, ज्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून रजिस्टर करायचा आहे. आणि रजिस्टर केल्याबरोबर आता यू एन नंबर ज्याचा काढायचा आहे त्याच्याबरोबर अजून एक बोनस ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. या ठिकाणी तुम्ही कुठल्याही नंबरनं रजिस्टर करू शकता, तुमच्याकडे चालू आहे त्या रजिस्टर करताना तुम्हाला ओ टी पी येईल, त्यानुसार तुम्ही रजिस्टर करा. रजिस्टर करून ते लॉग इन झाल्यानंतर ॲप लॉग इन झाल्यावर भरपूर ऑप्शन आहेत गव्हर्नमेंटचे वेगवेगळे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जर पी एफचं ऑप्शन नसेल सापडत, वरती सर्च ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये क्लिक करून तुम्ही जस्ट पी एफ एवढं जरी सर्च केलं तरी तुम्हाला ई पी एफचा एक लोगोचा एक खाली ऑप्शन येईल, जो तिथं ओपन करावा लागेल तुम्हाला. तो ओपन केल्याबरोबर पी एफचे भरपूर असे ऑप्शन दिसेल तुम्हाला, ज्याच्यामध्ये पासबुक बघणे, के वाय सी करणे, तुमचं ॲक्टिवेशन करणे, यू एन नंबर तुमचा जाणून घेणे, असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला अलॉटमेंट यू एन नंबर असा एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. अलॉटमेंट यू एन नंबर म्हणजे तुमच्या नावावर एखादा यू एन नंबर तुम्हाला अलॉट करणे. आता हे कसं करायचं, त्याला क्लिक केल्याबरोबर तुम्हाला एक छोटी विंडो ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर विचारला असेल. आता तुम्ही रजिस्टर करताना कुठल्याही नंबर रजिस्टर केलेला असू त्या ॲपमध्ये, तर लक्षात घ्या, इथं तुम्हाला लॉग इन करताना ज्यांचा यू एन नंबर काढायचा आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि त्याच्याखाली त्यांच्या आधारला जो नंबर लिंक आहे तोच टाकायचा आहे. तुम्ही रजिस्टरला कुठल्याही असू द्या, इथं तुम्हाला तोच नंबर टाकायचा आहे जो आधारला रजिस्टर आहे. आणि प्रोसीड केल्यानंतर त्यांना एक ओ टी पी येणार आहे. ओ टी पी आल्यानंतर इथं टाकून घ्या आणि पुढे प्रोसीड करा. पुढील पेजवर लगेच तुम्हाला पुढे तुम्हाला डायरेक्ट बायोमेट्रिक पेजला घेऊन जाईल, ज्याच्यामध्ये जे काय आपण Aadhaar face R D service install केलं होतं त्याचा एक अलाव करण्यासाठी एक मेसेज येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला अलाव करणं कंपल्सरी आहे, म्हणजे त्यांना तुम्ही परमिशन देताय फोटो घेण्यासाठी. सर्व प्रोसेस अलाव अलाव केल्यानंतर लास्टला आधार फेस आर डी ह्या ॲपच्या माध्यमातून तुमचं कन्सेंट पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये एक कॅप्चर म्हणून एक ऑप्शन आहे. त्याला कॅप्चर केल्यानंतर तुमचा डायरेक्टली कॅमेरा ओपन होणार आहे. जर तुम्ही स्वतःच करत असाल तर सेल्फी कॅमेराने करा. जर तुमच्या घरातले कोणा दुसऱ्याचं किंवा मित्राचं करत असाल तर कॅमेरा जस्ट टेम्पररी हात ठेवा तुम्ही आणि बॅक कॅमेरा शिफ्ट करा आणि त्या माणसाचा फोटो घ्या. कॅमेरा हात का ठेवायचं यासाठी, कारण तुम्ही जसं कॅप्चर या बटनावर क्लिक करता डायरेक्टली कॅमेरा ओपन होतो. समोर जर तुमचा फेस दिसला आणि आधार कार्ड तुमचा नसेल तर ते तुमचा फेस डायरेक्ट स्कॅन करणार सिस्टीममध्ये आणि फेल करणार ते, कारण तुमचा डेटा मॅच होत नाही, कारण आधार नंबर असतो दुसऱ्याचा आणि फोटो होतो तुमचा. त्यामुळे ही एक बोनस ट्रिक आहे. कॅमेरावर बोट ठेवणं कंपल्सरी आहे तुम्हाला, कारण कधी ॲप ओपन ओपन झाल्याबरोबर फ्रंट कॅमेरा ओपन होतो या ॲपचा, त्यामुळे फ्रंट कॅमेरा कॅप्चर होतो डायरेक्टली. त्यामुळे तुम्हाला जर बॅक कॅमेरा दुसऱ्याचा घ्यायचा असेल फोटो, फ्रंट कॅमेरा बोट ठेवा आणि कॅमेरा स्विच करा, बॅक साईडचा कॅमेरा ओपन होईल. आता कॅमेरा ओपन झाल्याबरोबर फेस आर डी ॲप एवढं फास्ट आहे, समोर जर कुठलाही चेहरा आला तर एका सेकंदात ते कॅप्चर करतं लगेच.
त्यामुळे शक्यतो ज्याचा आहे त्याला आधी समोर उभा करा आणि प्रॉपरली नंतर कॅमेरासमोर धरा, का तुमचा वेळ जाईल. बाकी काय प्रॉब्लेम नाही, पण वेळ जाणार तुमचा जास्त. त्यामुळे त्या माणसाला समोर उभा केलं तर एक लाईट त्याच्या चेहऱ्यावर चांगली फोकस प्रॉपर असला पाहिजे, ही काळजी घ्या. कारण तुम्ही फोटो कॅप्चर करायच्या आधी ते मेन्शन होतं की तुम्ही ज्यांचा फोटो घेताय तिथं लाईट प्रॉपरली असली पाहिजे, चेहरा क्लिअर दिसला पाहिजे, नाहीतर के वाय सी प्रॉपरली होणार नाही तुमची. त्यामुळे उजेडात त्या माणसाला चांगल्या उजेडात उभा करा आणि प्रॉपर त्याचा सर्कलमध्ये चेहरा येऊ द्या. ॲप ओपन केल्याबरोबर एक सर्कल ओपन होईल, त्याच्यामध्ये चेहरा येऊ द्या. चेहरा आल्याबरोबर तिथे एक छोटी एक लाईन येते तुम्हाला I blink करण्यासाठी. म्हणजे कॅप्चर कधी होणार, तर जे काय ॲप आहे त्या ॲपला कळलं पाहिजे की समोर लाईव्ह माणूस आहे, एखादा फो फोटो वगैरे तयार केलेला नाही समोर. तर लाईव्ह माणूस आहे हे बघण्यासाठी तुम्ही फक्त डोळ्यांची उघडझाप करायचे आहे, ब्लिंक करायचे आहेत डोळे. ब्लिंक केल्याबरोबर ते ऑटोमॅटिक सिस्टीम कॅप्चर करतं त्याला. आणि जर तुमचा आधार कार्डचा डेटा सिक्स्टी पर्सेंटपेक्षा जास्त जर मॅच झाला, आधार कार्डचा फोटो आणि तुमचा लाईव्ह फोटो साठ टक्क्यापेक्षा जास्त मॅच झाला पाहिजे, तरच ही प्रोसेस पुढे जाणार आहे. प्रॉपरली डेटा मॅच झाला तर ग्रीनमध्ये कॅप्चर सक्सेसफुल म्हणून येईल, त्यांचा डेटा ओपन होईल आधार कार्डचा, ज्याच्यामध्ये तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ सगळी माहिती दाखवली जाईल. सर्व डेटा बघून घ्या, तुमचा फोटो देखील येईल तिथं. सर्व डेटा बघून घेतल्यानंतर खाली प्रोसीड कन्सेंट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर your K Y C properly done म्हणून येईल आणि दोन तीन सेकंदामध्ये तुमचा यू एन नंबर लगेच तयार होईल. तो यू एन नंबर तुमच्या मोबाईलवर जो रजिस्टर नंबर आहे आधार कार्डचा त्याच्यावर देखील आलेला असणार आहे. हा तुमचा यू एन नंबर आहे तुमच्यासाठी तयार झालेला. ह्या पेजचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही आणि तो आलेला एस एम एस हे दोन्ही घेऊन तुम्ही तुमचे जे काही जॉब करणार आहात ज्या कंपनीमध्ये त्या कंपनीमध्ये जाऊ शकता. हा यू एन नंबर त्यांना द्या, तुमच्या नावावर तो रजिस्टर झालेला असतो. त्यानुसार तुम्ही पुढे जॉबला जॉईनिंग करू शकता लगेच. आणि तो यू एन नंबर देखील नंतर तुम्ही के वाय सी वगैरे करायची वेगळी प्रोसेस आहे, ती देखील तुम्ही करू शकता. परंतु हा यू एन नंबर तयार झाल्याशिवाय तुम्हाला कुठेही जॉबसाठी एंट्री देणार नाहीत. आणि सध्या तरी हा यू एन नंबर फक्त मोबाईलवरूनच तयार केला जातो, लॅपटॉपवरून कुठलाही ऑप्शन नाही आहे सध्या. फ्युचरमध्ये ते देखील ऑप्शन येणार आहे थंब बायोमेट्रिकने वगैरे, परंतु सध्या तर फ्रीमध्ये तुम्ही घरी बसून फक्त दोन मिनिटामध्ये तुम्ही हा यू एन नंबर तयार करू शकता. त्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, दोन्ही ॲप उमंग आणि तुमचा आधार फेस आर डी हे प्रॉपर्ली इन्स्टॉल करून घ्या आणि त्यानुसार प्रोसेस करून घ्या. याच्यामध्ये एक पॉईंट लक्षात घ्या, फेस आर डी याच्यामधून जे काही तुम्ही के वाय सी करताय याच्यामध्ये तुमच्या आधार कार्डला जो फोटो आहे तो आणि लाईव्ह फोटो हा सत्तर टक्क्यापेक्षा साठ ते सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मॅच झालेला पाहिजे, तर तुमची के वाय सी होणार नाही. तुम्ही पंधरा वर्ष आधीच आधार कार्ड काढलेलं असेल आणि आता तुम्ही वीस वर्षानंतर जॉब जॉबला जाताय तर नक्कीच तुमची के वाय सी कंप्लीट होणार नाही. दरवेळी तिथे एरर येणार, फोटो मॅच होत नाही म्हणून. जर अपडेट नसेल आधार कार्ड तर लगेच बायोमेट्रिक अपडेट करून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला घरी बसून यू एन नंबर तयार करण्याचा कसा वाटला याबद्दल तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, मित्रांसोबत शेअर करा. जे कोणी नवीन आता जॉब जॉईनिंग करणार असाल त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, ज्याच्यामधून ते घरी बसून दोन मिनिटात यू एन नंबर बनवू शकतात. आणि अशाच वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि पी एफबद्दल जर तुम्हाला काही डाऊट असेल तर त्याबद्दल देखील तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपले चॅनल तुम्ही सबस्क्राईब.